जत तालुक्यात माजी आमदार विलासराव जगताप यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाची सुरू केली मोर्चे बांधणी. जत तालुक्यामध्ये जत तालुक्याचे माजी आमदार माननीय विलासराव जगताप यांनी गेल्या पंधरा दिवसापासून जत तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाची जोरदार मोर्चे बांधणी सुरू केलेली आहे. प्रत्येक गाववाईज बैठका, त्या गावातील विविध पदाधिकाऱ्यांचा दूरध्वनीवरून संपर्क करून त्या गावातील बॉडी तयार करण्याचे काम सध्या जोरदार सुरू आहे. जत तालुक्याच्या राजकीय पटलावर गेल्या पस्तीस ते चाळीस वर्षापासून माजी आमदार विलासराव जगताप हे सध्या राजकारण करत आहेत. कोणतीही निवडणूक असो, विलासराव जगताप यांच्या गटाची भूमिका ही महत्त्वाची असतो. लोकसभा निवडणूक असो, आमदारकीची निवडणूक असो, जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक असो, जत नगर परिषदेची निवडणूक असो, अन्यथा ग्रामपंचायतीची निवडणूक असो किंवा तालुक्यातल्या गावोगावच्या सोसायट्यांची निवडणूक असो, माजी आमदार जगताप यांची भूमिका महत्त्वाची असते. जत तालुक्याच्या राजकीय पटलावर गेल्या तीस ते चाळीस वर्षापासून माजी आमदार विलासराव जगताप यांचा गट कार्यरत आहेत. अनेक चढ उतार माननीय जगताप साहेब यांच्या जीवनात आले, मात्र चढ उताराला न डगमगता त्यांनी गेले पस्तीस ते चाळीस वर्षे आपले राजकारण एकमुखी तालुक्यात ठेवलेले आहे. अनेक त्यांचे बिनीचे शिलेदार सोडून गेले तरी नवीन कार्यकर्ते तयार करण्याचा त्यांचा एक वेगळा हातखंडा आहे. त्यामुळे यावेळीसुद्धा ते येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका व नगर परिषदेसाठी नव्याने जुळणी करण्यासाठी ते सध्या आपली ताकद संपूर्ण पणाला लावत आहेत. प्रत्येक गावोगावी त्यांनी संपर्क वाढवलेला आहे. नव्या दमाची टीम तयार करून त्यांच्या माध्यमातून जत तालुक्यामध्ये जिल्हा परिषद व पंचायत समितीची निवडणुका लढवण्याचे त्यांचे संकेत आहेत. त्यामुळे जत तालुक्यामध्ये जिल्हा परिषदेचे एकूण नऊ जिल्हा परिषद मतदारसंघ आहेत, तर अठरा पंचायत समितीचे मतदारसंघ आहेत. यासाठी त्यांनी उमदी जिल्हा परिषद मतदारसंघ, जाडरबोबलाद जिल्हा परिषद मतदारसंघ, संख जिल्हा परिषद मतदारसंघ, दरीबडची जिल्हा परिषद मतदारसंघ, मुचंडी जिल्हा परिषद मतदारसंघ, बिळूर जिल्हा परिषद मतदारसंघ, डफळापूर जिल्हा परिषद मतदारसंघ, शेगाव जिल्हा परिषद मतदारसंघ व बनाळी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने आपली ताकद या ठिकाणी पणाला लावलेली आहे. त्यांच्या समवेत सध्या माजी सभापती तम्मनगौडा रवी पाटील, त्यानंतर जत सर्वसेवा सोसायटीचे विद्यमान चेअरमन माननीय प्रमोद सावंत व शेगावचे नेते माननीय लक्ष्मण बोराडे यांच्यासह नव्या दमाच्या कार्यकर्त्यांना घेऊन त्यांनी पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाची ताकद तालुक्यामध्ये सध्या तयार करण्याचे नियोजन सध्या सुरू आहे. गेल्या पंधरा दिवसापासून जत तालुक्यातील सर्व गावोगावी त्यांचा संपर्क दौरा वाढलेला आहे. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत येणारी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक व जत नगर परिषदेची निवडणूक ताब्यात घेण्यासाठी त्यांनी मोठी व्यूहरचना केलेली आहे. गेल्या चाळीस वर्षाचे प्रचंड अभ्यास असलेले माजी आमदार विलासराव जगताप यांनी आपली ताकद यावेळी पणाला लावली आहे. त्यामुळे गावोगावचे अनेक तरुण कार्यकर्ते त्यांच्या संपर्कात येत आहेत. अनेक माजी सरपंच असतील, सोसायटीचे चेअरमन असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, अगदी गावगाड्यापर्यंत त्यांनी संपर्क वाढवलेला आहे. त्यामुळे जत तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजितदादा पवार यांच्या गटाची ताकद आता मोठ्या प्रमाणात वाढली असून त्यामुळे जत तालुक्याच्या राजकीय पटलावरील किंग म्हणून ओळखले जाणारे विलासराव जगताप हे पुन्हा नव्या दमाने येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक व नगर परिषदेसाठी सज्ज झालेले आहेत.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.